स्वातंत्र्य सेनानी माणिकरावजी ताकळगव्हाणकर यांच्या औक्षण आणि आदरणीय श्री जयंतरावजी पाटील यांचंही या ठिकाणी होर्डिंगच्या द्वारे औक्षण होत आहे. यानंतर लगेचच ही सर्व गायक मंडळी अभिवादन करणारं आपलं महाराष्ट्राचं राज्यगीत सादर करणार आहे. त्या माध्यमातून आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आपल्या या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित या ठिकाणी सन्मान करत आहात. आदरणीय साहेबांसाठी एवढंच म्हणेन की तुमची उंची मोजण्यासाठी.
आकाशाने उंच व्हावं. श्रीमान सुरेशरावजी वरपुडकर साहेबांना श्री मनोज वाकडे करतील अशी विनंती आहे. आदरणीय श्री माधवरावजी किना श्रीमान यांना विनंती आहे की त्यांनी यांचं स्वागत करण्यासाठी शेख नईम शेख लाल यांना आदरणीय रवींद्र गडदे करतील अशी मी त्यांना समोर यायचं आहे. श्रीमान टाके साहेबांचं, आदरणीय पंडितरावजी देशमुख साहेबांचं स्वागत करण्यासाठी सर्व मान्यवरांच्या की त्यांनी घुगे साहेबांचं या ठिकाणी स्वागत करायचं आहे. स्वागत करण्यासाठी सुनील चौधरी यांना नम्रतेची विनंती आहे की त्यांनी आदरणीय माजी बाबारावजी बांगर साहेबांचं या ठिकाणी स्वागत करावं. झालं पाहिजे. अशा आभाळा एवढ्या उंचीचं हे व्यक्तिमत्व आपल्या हिंगोलीमध्ये शतायुषी हो हा तुम्हा आम्हा सर्वांना अभिमानाचा, आनंदाचा वातावरणासाठी आरती गातो असलेल्या या सर्व स्वातंत्र्य सैनिकांनी केलं. पत्र ठेवून पुढच्या पिढीसाठी देश स्वतंत्र व्हावा, मुक्त व्हावा आणि त्यांना पुढच्या पिढींना घेता यावा. सर्व आमदार, खासदार, मंत्री महोदय या ठिकाणी त्यांच्या या कार्याला शुभेच्छा. संपादक श्री संजय टाकळगव्हाणकर त्यांच्या सोबत स्वागत. जय जय महाराष्ट्र माझा.
कृष्ण
जय जय महाराष्ट्र माझा या स्वातंत्र्याच्या या चळवळीमध्ये आहात. संत महात्म्यांच्या शिकवणीने आणि समाज.
कार्याची धुरा आपण अतिशय नेटाने संजय ताकळगव्हाणकर त्यांच्या सोबत सहसंपादक म्हणून कार्य केलेली मंडळी, आमदार, खासदार, मंत्री महोदय या ठिकाणी त्यांच्या या कार्याला शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या स्वातंत्र्यासाठी लढलेल्या या सर्व स्वातंत्र्य सैनिकांनी केलं. आपल्या घरादारावर तुळशीपत्र ठेवून पुढच्या पिढीसाठी देश स्वतंत्र व्हावा, मुक्त व्हावा आणि या स्वातंत्र्याचा आनंद तुम्हा आम्हा सर्वांना पुढच्या पिढींना घेता यावा यासाठी हा या त्यागाला, या बलिदानाला, यांच्या कार्याला शताब्दी वर्षपूर्ती गौरव या ठिकाणी आजन्म सेनानी या पुस्तकाचं प्रकाशन सर्व मान्यवरांच्या हस्ते होत आहे. बऱ्याचशा मान्यवर मंडळीने देखील या पुस्तकामध्ये आपली लेखणी झिजवली आणि हे पुस्तक.
आपल्या सर्वांना आदरस्थानी असणाऱ्या आणि ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक म्हणून ज्यांचं नावलौकिक संपूर्ण मराठवाड्यात आहे आणि ज्यांनी वयाची शताब्दी पूर्त पूर्ण केली त्यांच्या गौरवाचा समारंभ आदरणीय माणिकरावजी देशमुख ताकळगव्हाणकर यांच्या गौरवाच्या समारंभासाठी इथं उपस्थित असणाऱ्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा आदरणीय सूर्यकांताताई पाटील, जयप्रकाश दांडेगावकर साहेब, माधवराव किनाळकरजी, गणेशराव दुधगावकरजी, सुरेशराव वरपुडकर साहेब, या निमित्ताने उपस्थित असणारे माजी खासदार आणि विधान परिषदेचे सदस्य हेमंत पाटील, विक्रम काळे, माजी खासदार शिवाजीराव माने, माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकरजी, माजी आमदार भाऊरावजी पाटील गोरेगावकर, माजी आमदार सुरेश देशमुख, संतोष तारफे, गजाननराव घुगे, रामरावजी वडकुते, मोहनराव हंबर्डे, पंडितराव देशमुख, या निमित्तानं आपल्या स्वागत समितीचे अध्यक्ष आणि आमदार तानाजीराव मुटकुळे, सतीश देशमुख, पंडितराव देशमुख, दिलीपराव चव्हाण, या निमित्ताने इथं उपस्थित असणारे वाशिमचे आमचे सहकारी बाबाराव खडसे, लातूरचे आमचे सहकारी संजय शेट्टे, बसवराज पाटील साहेब, बाबाराव बांगर हिंगोलीचे माजी नगराध्यक्ष, त्याचबरोबर रुपालीताई पाटील गोरेगावकर, या निमित्ताने उपस्थित असणारे कांतका कांतराव काका झरीकर, माजी नगराध्यक्ष अब्दुल हफीज, या निमित्ताने उपस्थित असणारे बरीच मोठी यादी आहे. सर्वच मान्यवर आमचे अनिल पतंगे असतील, सुनील देवडा असतील, नंदकिशोर तोष्णीवाल, जगजीत राणा, जगजीत राज खुराणा, त्याचबरोबर सर्वच या समितीचे मान्यवर सदस्य आणि बंधू भगिनींनो, माझी अजूनही शंका आहे की माणिकरावजी देशमुख टाकळगव्हाणकरांचं भाषण तुम्ही मध्येच थांबवलं, त्याचा शोध नक्की मी नंतर घेईन. पण शंभर वर्षाचं आयुष्य आणि शंभरीतही खडे बोल सुनावण्याच्या प्रकृतीचा गूढ आपणा सर्वांच्या मनात असेल असं मला वाटतं की शंभर वर्षानंतरही, वयाची शंभरी झाल्यावरही एखादी व्यक्ती एवढे कडक शब्द, स्पष्ट शब्द, स्पष्ट विचारात मांडू शकते असा माणूस मी आजपर्यंत बघितला नाही. त्याचं दर्शन आज मला झालं. ते काय बोलतायत हा वेगळा प्रश्न आहे, पण स्पष्टपणा, विचाराचा स्पष्टपणा आणि स्मरणशक्ती सत्तर वर्षापूर्वीची देखील आज जागी आहे. म्हणजे अद्भुत रसायन देवाने तयार केलेलं आहे असं म्हटलं तर चालेल. एवढी जुनी कुठल्याही गोष्टीचं विस्मरण न होणारे आपण त्यांचा आज सत्कार करायला निघालेलो आहोत. खरं म्हणजे हा कार्यक्रम आदरणीय पवार साहेबांच्या उपस्थितीत होता.
मागच्या वेळी ठरला त्यावेळी साहेबांची प्रकृती थोडीशी नादुरुस्त झाल्यामुळं कार्यक्रम रद्द झाला. यावेळी साहेबांनी स्वतःहून ही तारीख दिली. काल रात्री सकाळपर्यंत बरं वाटलं तर निघायचं असं सांग मला निरोप आला, पण सकाळी मला निरोप आला की डॉक्टरनी काही विश्रांतीचा सल्ला दिलाय आणि काही टेस्ट करणं आवश्यक आहे आणि म्हणून ते येऊ शकले नाहीत. पहिल्यांदा त्यांच्या वतीनं आपलं अभिष्ट चिंतन करतो. आपल्या शंभरीला त्यांच्याकडून शुभेच्छा देत असताना मला विश्वास आहे की त्यांच्यासाठी आपण त्यांना मानपत्र जे दिले ते त्यांना पोचूच आम्ही, पण त्यांच्या वतीनं सकाळी मला सांगण्यात आलं की मनपूर्वक शुभेच्छा सांगा, मी येऊ शकत नाही याची मला खंत आहे, थोडासा बरा असतो तरी मी आलो असतो आणि म्हणून माझ्या वतीनं माणिकरावजी टाकळगव्हाणकर साहेबांचा शुभेच्छा देऊन त्यांना आपण माझ्या वतीनं शुभेच्छा द्या. काळ बदललेला आहे, शंभर वर्षाचा कालखंड त्यांनी पाहिलेला आहे. भारतीय पारतंत्र्य भारताचं पाहिले, निजामशाहीच्या कळा देखील काही प्रमाणात सोसल्या आहेत आणि निजामशाहीच्या विरोधी लढा देताना भारतीय पोलिसांना मदत करताना एखाद्या ठिकाणी बॉम्बचा स्फोट घडवून आणताना अनेक गोष्टी ज्यांच्या आयुष्यात त्यांनी लिलया केल्या त्यांचा सत्कार आज होतोय. मी अनेक सत्कारांना आजपर्यंत जाऊन आलो, अनेकांची मनोगत ऐकली, पण काल परत्वे समाजात झालेला बदल हा इतक्या लिलया पटेल अशा शब्दात त्यांनी सांगितला जो तुम्ही सगळ्यांनी ऐकला. त्यांच्या पुस्तकातही आहे, वर्तमानपत्रात त्याचं एक पॅराग्राफी आहे, त्या पुस्तकातला मी आपल्या माहितीसाठी वाचतो. आम्ही जे स्वातंत्र्याचे स्वप्न पाहिले होते ते असे नव्हते. आता आम्हाला खंत वाटते की आम्ही का आमच्या घरावर तुळशीपत्र ठेवून हा स्वातंत्र्याचा लढा लढलो. आजच्या पिढींना खरं वाटणार नाही, परंतु निजामाच्या काळामध्ये रात्री अपरात्री एखादी सुंदर स्त्री जिच्या अंगावर मौल्यवान दागिने घालून ती एका गावाहून दुसऱ्या गावात जात असे, तिच्या अंगाला केसालाही धक्का लावण्याची हिंमत त्यावेळेस कुणात नव्हती. एवढा पोलिसांचा धाक होता. आज तो राहिला आहे का, हा त्यांच्या मनोगतातला एक प्रश्न आहे.
मी एक उदाहरण सांगतो की त्यावेळेसच्या न्यायपालिका न्यायाधीश हे निरपेक्ष न्यायदान करत होते. याचे उदाहरण तुम्हाला सांगायचे झालं तर त्यावेळेस दोन रजाकार नांदापूर येथे परिसरातील गावांमध्ये महिलांवर अत्याचार करत होते. त्यामुळे आजूबाजूच्या गावातील काही सहा सात तरुणांनी त्या दोन रजाकारांची हत्या केली. प्रकरण न्यायालयामध्ये चालले आणि न्यायालयाने या सर्व आरोपींची निर्दोष मुक्तता केली. हे सर्व आरोपी हिंदू होते. तपास करणारे अधिकारी व न्याय देणारे न्यायमूर्ती हे मुस्लिम होते. आज आपण न्याय न्यायालयाकडे कसे पाहतो हे तुम्ही मला सांगा. देशातील सर्व संपत्ती राजकीय नेते मंडळी, उच्चपदस्थ नोकरशाहींच्या ताब्यात आहे. देशात सर्वात वाईट परिस्थिती शेतकऱ्यांची आहे. आता राजकारण हा धंदा झालेला आहे. त्यामुळे तरुणांनी राजकारणापासून अलिप्त राहून उद्योगधंदा, शेतीकडे लक्ष द्यावे असं आवाहन त्यांनी केलेलं आहे. मी हे वाचून का दाखवलं तर अशा ज्यांनी एकोणीसशे बेचाळीसच्या इंग्रजांविरोधीच्या चलेजाव चळवळीमध्ये हिस्सा घेतला, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर निजामाच्या विरोधी लढ्यात उडी घेतली, त्यांना मी सहज विचारलं की निजामाचं राज्य कसं होतं? म्हटले निजामाचं राज्य फार चांगलं होतं म्हटले, पण काहीतरी एक नाव त्यांनी सांगितलं, रिझवी, कासिम रिझवी, तो आल्यानंतर सगळं बिघडलं म्हटले. आणि त्याने भारतात सहभागी होण्यापासून त्यांना परावृत्त करायचं काम केलं आणि मग आम्ही आंदोलन केलं. या देशामध्ये शेतकऱ्यांची परिस्थिती एकोणीसशे तीस साली जी होती त्यात आणि आजच्या एकोणीसशे प दोन हजार पंचवीस सालच्या शेतकऱ्यांच्यात आमूलाग्र बदल झालेला आहे, नाही असं म्हणता येणार नाही. ज्या शेतकऱ्याला पाणी अजिबात उपलब्ध नव्हतं त्याच्यापर्यंत पाणी हळूहळू का होईना पण गेल्या पंचवीस तीस वर्षात गेलं. आज शेतकरी पाणी नाही म्हणून आंदोलनं कमी करतो, पण शेतीला भाव नाही म्हणून आंदोलनं प्रचंड मोठ्या प्रमाणात करतो. आम्ही विमा काढलेला आहे आमच्या पिकाचा, पण आम्हाला पिकाची रक्कम नुकसान झाल्यावर आवश्यक तो मोबदला मिळत नाही. अशा नव्या नव्या प्रश्नात आज मागच्या दहा पंधरा वर्षात शेतकरी अडकलेला आहे. आणि म्हणून एकोणीसशे तीस सालचा शेतकरी आणि आता दोन हजार पंचवीस सालचा शेतकरी, संकट तसंच वाटतं शेतकऱ्याला. एकोणीसशे तीस साली जे संकट आहे तसंच संकट आमच्या समोर आजही उभं आहे. ही शेतकऱ्याची त्या निमित्तानं भावना आहे. आणि म्हणून आज माणिकराव देशमुख साहेब आपल्या सर्वांचे आजोबा आहेत, मगाचपासून ते मला सांगतायत हा माझा नातू आहे, हा माझा नातू आहे, हे सगळे व्यासपीठावरील व्यासपीठावरील सगळेच माझे नातू आहेत असं ते सांगतायत. शंभर वर्ष त्यांनी या जगातले उन्हाळे आणि पावसाळे बघितले. शंभर वर्षानंतर आम्ही पूर्वी ऐकायचो माणसं एकशे वीस वर्ष जगायची, एकशे तीस वर्ष जगायची. पूर्वीच्या माणसांच्या सवयी आणि आत्ताच्या सवयी याच्यात फार फरक होता. आम्ही गुटखा खायचे थांबत नाही, मग व्यसनाधीन झालेलो आहोत, पण त्यांची पिढी ही व्यसनापासून फार कोसो मैल दूर होती. आणि त्यामुळं चांगलं काय आणि वाईट काय हे शंभर वर्षापूर्वी फार चौकस बुद्धीने तपासलं जायचं. एखादा वाईट वळणाला लागला तर समाज लगेच बोलायचा हा जरा बिघडायला लागलाय म्हणून. पण आता कुणी कुणाबद्दल बोलत नाही, सगळ्यांच्या बद्दल गोड बोलणे, कितीही गुन्हे केलेले असले तरी त्याचा सत्कार आदर करणे, सत्तेवर बसलेल्या माणसाला जास्त नमस्कार करणे आणि आपलं साधून घेणे एवढा कार्यक्रम आज नव्या पिढीत आपल्या सगळ्यांच्या मनात दिसतो. सत्तेच्या जवळ गेल्याशिवाय आपलं जमणार नाही अशी खुंगाटच बऱ्याच लोकांनी बांधलेली. आणि त्यांचं जे शेवटची वाक्य होती ती महत्वाची होती. आज राजकारण्यांच्याकडे आणि अधिकाऱ्यांच्याकडे सगळी संपत्ती एकवटायला लागली. याचा वेगळा अर्थ असा आहे की संपत्ती मिळवण्यासाठी राजकारणात आलेल्या लोकांची संख्या वाढलेली आहे. आणि ज्यावेळी मला आठवतं त्यांनी मग भाषणात सांगितलं फुकट निवडून यायचे पूर्वी आमदार, आता थोडं तुम्हीच अंतर्मुख व्हा आणि या विधानसभेच्या निवडणुकीत कोणाचे किती खर्च झाले याचा अभ्यास करा. हंबर्डे तुम्ही पुढे सरकला, काय भानगड आहे? ते उत्साहानं पुढे सरकले, आपल्या व्यथा मांडतोय असं त्यांना वाटलं. तुम्ही सध्या ट्रान्झिटमध्ये आहे त्यामुळे मी तुमच्यावर काय बोलत नाही. पण हंबर्डे यांनी काँग्रेसकडून निवडणूक लढवली, अनेकांनी लढवल्या, प्रत्येकाने. आता आमचे हेमंत पाटील तर खासदार होता होता विधान परिषदेत गेले, आमचे सुरेश वरपुडकर साहेबांनी निवडणूक लढवली, बऱ्याच लोकांनी इथं निवडणुका लढवल्या. पण निवडणुका लढवणं का अवघड व्हायला लागलंय? पक्ष कुणाचा हा फार महत्वाचा मुद्दा नाही, पक्षीय मुद्दा नाही आहे.
पण विधानसभेला उभा राहणं हे आता फार अवघड झालेलं आहे आणि विधानसभेला उभं राहायचं म्हटल्यावर तीस चाळीस कोटी रुपये खर्च करावे लागतात असं आता लोकांच्या मनात झालंय. कदाचित काही वर्षांनी जाहिराती द्याव्या लागतील, नगरपालिकेची निवडणूक आहे, कोणी उभा राहता का म्हणून. पक्षच जाहिरात द्यायला लागतील की आम्हाला उमेदवार नेमायचे आहेत, कोणी या. एवढी दहशत खर्चाची लोकांच्यावर बसायला लागलेली. आणि म्हणून आज समाज कुठल्या बाजूला चाललाय, ते जे त्यांची वाक्य वाचली ती त्यासाठी वाचली की मेरिट हा विषय मागे जायला लागलाय आणि धनदांडग्यांचं सरकार, मी सध्याच्या सरकारबद्दल बोलत नाही, लगेच ते गैरहजर लगेच सुरू गैरसमज सुरू होईल. संपत्ती असणारेच निवडणुकीत उभे राहतात आणि तेच खर्च करतात किंवा जी बाजू जास्त पैसे खर्च करते त्याचा विजय होतो असा समज लोकांच्यात आता हळूहळू रूढ व्हायला लागलेला आहे. हे मित्रांनो लोकशाहीसाठी घातक आहे. या देशामध्ये महात्मा गांधींचा देश आहे, या देशामध्ये येन केन प्रकारे सत्ता मिळवायची हा प्रकार देशात होता कामा नये. सर्व प्रकारे प्रयत्न करायचे पण आपल्याला सत्ता मिळवायची आहे हे उद्दिष्ट ज्यावेळी समाजात काही लोकांच्या समोर राहतं त्यावेळी अनेक समाजात प्रश्न तयार होतात, त्याचा दुष्परिणाम हळूहळू दिसायला लागतो. पोलिसांचा उल्लेख केलाय, पोलिसांच्याकडून काय अपेक्षा आहेत? मराठवाड्यातल्याच एका प्रकरणाविषयी आपण बघतोय, अजून सापडलेले नाहीत, अजून चार्जशीट झालेली नाही, गुन्हेगार कोण याच्याविषयी शंकात आणि वेळ लागला की हेमंत पाटील घोटाळे होतात. कोणीतरी एक दोन तीन जणांना शिक्षा होईल, पण मुख्य आरोपी सुटला हे आज नाही कळणार. केस चार वर्ष, पाच वर्ष, सात वर्ष चालू राहील. म्हणजे दोन हजार एकोणीसशे नव्वद साली एखादी केस कोर्टात गेली तर दोन हजार पंचवीस साली न्याय मिळतो, असं आमची न्यायाची व्यवस्था आहे. स्वातंत्र्य यासाठी नव्हतं मिळवलं, ही त्यांची जी भावना आहे ती फार महत्वाची आहे. एखादी गोष्ट घडली, माणूस कोर्टात गेला की दोन वर्षात निकाल लागला पाहिजे. मी एकदा अमेरिकेला गेलो होतो, लॉस एंजलिस शहरात भारतीय आणि भारतात गुंतवणूक करणारे अशांची एक बैठक, मिटिंग झाली, म्हणजे सभा झाली. मग महाराष्ट्र कसा चांगला आहे याचं भाषण मी आधी केलं, त्यावेळी मी अर्थमंत्री होतो. मग मुंबई पुणे एक्सप्रेसवे झालाय, हे झालंय, त्या झालंय, याव त्याव फार गप्पा मारल्या. एक जण म्हटलं ठीक आहे, चांगलं झालं भाषण, चांगलं दिसतंय तुमचं, मला एका प्रश्नाचं उत्तर द्या की मी तुमच्या महाराष्ट्रात येऊन एखादी जागा खरेदी केली शेजारच्या माणसाचा माझा वाद झाला हद्दीबाबत किंवा मालकीबाबत, तर तुम्ही गॅरंटी देता का की मला किती महिन्यात निर्णय लागेल आणि माझा निकाल लागेल? म्हटलं महिने जरा अवघड आहे, पण काही वर्षात निकाल लागू शकतो. मग म्हटलं आम्ही तुमच्या देशात यायची गरज काय? तुम्ही जर न्याय देणार नसाल आम्हाला वेळेवर, जगाच्या पाठीवर महिन्या दोन महिन्यात निकाल लागतात आणि तुमच्या देशामध्ये जर वर्षानुवर्ष आम्ही जे वाचतो इतका विलंब होत असेल तर मग न्याय ज्या देशामध्ये विलंबाने मिळतो तो न्याय आम्ही मानत नाही. आणि म्हणून सांगण्याचा मुद्दा असा की त्यांच्या भाषणामध्ये या सगळ्या गोष्टींवर त्यांनी बोट ठेवलेलं आहे. माझी फार लांब भाषण करण्याची इच्छा नाही, पण दिलीपरावजींनी एका चांगल्या कार्यक्रमाला मला बोलवलं आणि हॉटेल शांती लॉजिंगचं उद्घाटन देखील आज आम्ही सगळ्यांनी जाऊन मगाशी केलं. मला वाटतं हिंगोलीला एवढं सुंदर उत्तम हॉटेल मला वाटतं पहिल्यांदाच असेल. तुम्ही प्रत्येक खोली बघितली तर अतिशय उत्तम लक्ष घालून करण्यात आलेली आहे. आणि दिलीपरावांचा चिरंजीव परदेशातून शिकून आलेला आहे इंग्लंडमधून, त्याचे सगळे परिणाम त्या हॉटेलवर दिसायला आम्हाला लागलेले आहेत. एक उत्तम हॉटेल या शहरासाठी आपल्याला दिलीपरावांनी उपलब्ध करून दिले. आज दिलीपरावांनी आम्हा सगळ्यांना या ठिकाणी बोलवलं. मी आपणा सर्वांच्या वतीनं आपल्या सत्कार मूर्तीला शुभेच्छा देईन. पण मला आज या कार्यक्रमाला येण्याची संधी दिली, मी स्वतः भाग्यवान समजतो की शंभर वर्षात हेमंत पाटील खणखणीत बोलणाऱ्या व्यक्तिमत्वाचा सत्कार करण्याची मला संधी मिळाली. राजकारण्यांनी आपल्याला अडचण असेल, समोरचा अडचणीचा बोलत असेल तरी ते ऐकून घ्यायला शिकलं पाहिजे. मनाच्या विरोधी असेल तरी ते ऐकलं पाहिजे. एखाद्याने उभा राहून चार शिव्या घातल्या तरी ते ऐकलं पाहिजे आणि आपल्यामध्ये सुधारणा केल्या पाहिजेत. त्यांचे शब्द काही शिव्या शापाचे नव्हते, पण त्यांनी आपल्या सर्वांना शंभर वर्ष सत्तर वर्षापूर्वीची परिस्थिती आणि आजची परिस्थिती याच्यातला फरक सांगण्याचा प्रयत्न केला. सरकार कुणाचं हे फार महत्त्वाचं नाही आहे, पुन्हा सांगतो, सध्याची मानसिकता समाजाची काय आहे हे त्यांनी समजावून सांगितलं आणि मला खात्री आहे की व्यासपीठावरील आणि समोरील सर्वच त्याचा बोध घेतील आणि त्यांच्या दृष्टीनं जे त्याज्य आहे ते तुम्हा सर्वांच्या दृष्टीनं देखील त्याज्य होईल, अप्रिय जे आहे ते अप्रिय होईल आणि पुन्हा एकदा भारत ज्या उद्देशाने स्वातंत्र्य मिळवण्यासाठी पुढे आला त्या स्वातंत्र्याची पुढच्या पिढीला तरी चांगली फळं मिळवून देण्याचा प्रयत्न आपण कराल. त्यांना शंभराव्या वर्षी शुभेच्छा देताना तुम्हा सर्वांच्याकडून त्यांच्या आयुष्यातल्या ज्या अपेक्षा आहेत त्या यशस्वी करण्याची प्रेरणा तुम्हा सर्वांना मिळो एवढीच अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांची रजा घेतो. धन्यवाद.